atul save हे छत्रपती संभाजी नगरच्या पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. सोबतच ते महाराष्ट्र राज्याचे मंत्रीपद देखील भूषवतात आणि ते नांदेडचे पालकमंत्री देखील आहेत. मात्र आता हेच अतुल सावे एका नव्या वक्तव्याने चर्चेत आले. आता हे वक्तव्य काय तर भाजपच्या अतुल सावे यांना सात हजार मुस्लिम वोटर्सने वोट्स दिलेत असे त्यांनी स्वतः एका सभेत वक्तव्य केले. आता हे वक्तव्य महत्वाचं ठरतं कारण अतुल सावे हे भाजपात आहेत आणि याआधी महायुतीने उद्धव ठाकरेंवर त्यांना मिळालेल्या मुस्लिम वोट्सवर टीका केली होती. मात्र या टीकेने उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलंय असं देखील भाजपने म्हटलं होतं. मात्र आता भाजपचेच आमदार अतुल सावे यांनी त्यांना मुस्लिम मतं मिळाली आहेत हे बोलून एक नवं चर्चेचं वादळ निर्माण केलंय. बरं, हे वोट्स मिळाले असं फक्त त्यांनी म्हटलंय का? तर नाही, त्यांनी पुढच्या वेळी मुस्लिम वोट्स अजून मिळायला हवेत आणि ते कसे मिळवता येईल यावर देखील भाष्य केलंय. संपूर्ण विषय नक्की काय आहे, अतुल सावे यांनी नक्की काय म्हटलंय, मुस्लिम वोट्स मिळवण्यासाठी ते काय स्ट्रॅटर्जी करणार आहेत आणि हे वो-, हे वोट्स जे आहेत ते पुढच्या निवडणुकीसाठी त्यांच्यासाठी का महत्वाचे आहेत, त्यांच्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया.
मुस्लिम लोकांचा उपयोग होतो. मी निवडणूक लढतो, बघा माझी निवडणूक कशी आहे सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही बघत असाल, सगळ्यांचं बीपी वाढलेलं असते. ज्यावेळेस मला पालकमंत्री झाल्यावर थोडं तर मुस्लिम काही प्रभागात जास्त संख्या आहे, काही मुस्लिम लोक आपल्याला अटॅच होऊ शकतात का?
काल भारतीय जनता पार्टीचा नांदेडमध्ये ग्रामीण विभागातील मंडळ अध्यक्षांचा सत्कार सोहळा पार पडत होता. आता या सोहळ्यात स्थानिक पक्ष संघटनेसह नवनिर्वाचित मंडळाध्यक्ष देखील उपस्थित होते. याच कार्यक्रमात अतुल सावे यांच्या भाषणाची वेळ आली आणि या भाषणात त्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार वळवा असं म्हटलंय. त्यांनी दावा देखील केलाय की मला मुस्लिम पट्ट्यातून सात हजाराचं मतदान झालंय. पुढे हेच मुस्लिम मतदान त्यांना कसं टिकवता येईल यावर देखील त्यांनी भाष्य केलंय, त्यांचं मत मांडलंय. आता अतुल सावे नक्की काय म्हणाले तर ते म्हणाले, निवडणूक हे युद्ध आहे. आपल्याला येणारी निवडणूक लढताना जे काही स्ट्रॅटर्जिकल करायचंय त्याबाबत त्यांनी एकंदरीत वक्तव्य केलं. पुढे ते म्हणाले की माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, या युद्धामध्ये जी काही सगळी यंत्रणा आहे ती वापरायची आहे आणि काही मुस्लिम प्रभाग वॉर्ड असतील तिकडे मी कन्सल्टन्सी देईन, तुम्हाला काय करायचंय ते सांगेन, हे महत्वाचं वक्तव्य त्यांनी केलंय.
ह्यावेळेसही मला मुस्लिम पट्ट्यातून जवळजवळ सात हजार मतं पडली.
अशा आपल्याला येणारी निवडणूक लढताना जे काही स्ट्रॅटेजिकल करायचं आहे, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, निवडणूक हे युद्ध आहे आणि युद्धामध्ये जे काय वापरायचं ते सगळे यंत्रणा वापरायची. काही मुस्लिम प्रभावी वॉर्ड असतील तिकडे मी कन्सल्टन्सी देईन तुम्हाला, काय करायचं ते. बोपचडे साहेब, हां.
भाजप म्हणतं अतुल सावे हे मराठवाड्यातील भाजपचा आश्वासक आणि कट्टर हिंदुत्ववादी चेहरा आहे. आता हे तरुण भारत या वृत्तामध्ये देखील मेन्शन केलेलं आहे. मात्र आता त्यांच्या या वक्तव्याने महायुतीत मुस्लिम वोट्स मिळवण्यासाठी अतुल सावे हे प्रयत्नशील असणार आहेत हे त्यांनी स्वतः देखील स्पष्ट केलंय. आता अतुल सावे यांच्यासाठी मुस्लिम वोट्स का महत्वाचे आहेत हे लक्षात घेणं देखील महत्वाचं ठरतं. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व विधानसभेतून निवडणूक लढतात आणि या अगोदर देखील त्यांनी इकडून जी दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवले त्यात विधानसभेत त्यांच्यासाठी तगडं आवाहन होतं ते म्हणजे ए I am एमचं. त्यानंतर त्यांच्या विरुद्ध दुसरं आवाहन होतं ते म्हणजे काँग्रेसचं. आता काँग्रेससाठी मागच्या निवडणुकीत एक तेथील पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून एक मागणी होती की येथे मुस्लिम उमेदवार दिला जावा. मात्र ती मागणी त्यांची काही पूर्ण पूर्ण झाली नाही. याविरुद्ध काँग्रेसकडून लहू शेवाळे यांना उमेदवारी दिली गेली. आता या पट्ट्यात मुस्लिम वोटर्स भरपूर असल्याने अतुल सावे यांना इम्तियाज जलीलचं तगडं आव्हान होतं. आता याच निवडणुकीत जलील यांना नव्वद हजार सहाशे चौऱ्याण्णव इतकी मतं मिळाली, तर अतुल सावे यांना ब्याण्णव हजार चारशे एकाहत्तर, म्हणजे फरक बघा फक्त एक हजार सातशे सत्याहत्तर मतांचा हा फरक आहे. आता जर याच मतांमधून ते सात हजार मुस्लिम वोट्स आपण मायनस केले अतुल सावेंच्या मतांमधून, तर हेच जर मुस्लिम वोट्स अतुल सावे यांना पडले नसते तर आता तिकडची परिस्थिती आपल्याला वेगळी पाहायला मिळाली असती. स्वतः अतुल सावे यांनी या विजयानंतर मान्य केलंय की त्यांचा हा निसटता पराभव आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? त्या सात हजार मुस्लिम वोट्सची किती महत्वाची भूमिका होती आणि यापुढे हेच मुस्लिम वोट्स मिळवण्यासाठी अतुल सावे हे काय स्ट्रॅटर्जी आखणार आहेत, कन्सल्टन्सी त्यासाठी नेमणार आहेत, भाजपचे महत्वाचे नेते ही भूमिका घेत आहेत, तर याचा फायदा त्यांना काय होणार आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.